नसलो तरी माझ्या मैत्रिणींना केवळ केवळ मराठा असल्यामुळे आणि त्यांची शिक्षणाची फी असेल किंवा त्यांना ऍडमिशन लवकर मिळत नसल्यामुळे आज तिने तिथे शिक्षण पूर्ण कंटिन्यू करू शकली नाही त्याच्यात बारशी या ठिकाणी आमचे मोठे बांधव आमचे मोठे बांधव आनंदा शिक्षण या ठिकाणी अमर उपोषणासाठी बसलेले आहेत आज त्यांचा हा सहावा दिवस आहे आपण जर पाहिलं तर आज आम्ही एसटी मधून येतोय आणि ओबीसी बांधव हे आमचे मोठे आज आमच्या मोठ्या बांधवांना आरक्षण मिळण्याची खरंच गरज आहे कारण ते आहेत म्हणून आज आम्ही या ठिकाणी व्यवस्थित आहोत तर म्हणून मला असं वाटतं की मराठा समाजाला खरंच आरक्षणाची गरज आहे आम्ही कॉलेजला सर तर माझी एक मैत्रीण होती आणि दहावीच्या नंतर जेव्हा मी अकरावीला ऍडमिशन घेतलं तर माझं सायन्स ऍडमिशन झालं परंतु तिचं सायन्स ऍडमिशन झालं नव्हतं आता ही खूप मोठी गोष्ट आहे आमची त्यावेळेस की तिने खूप रडली आणि तिने रडायला नको म्हणून मी आर्ट्स ऍडमिशन घेतलं पण आर्ट्स ऍडमिशन घेतल्याच्या नंतर परत आणि काष्टचा विषय आला आणि दोघींना आमच्या वेगळा वर्गात टाकलं परत आम्ही दोघी रडायला लागलो म्हणून आम्ही घरामध्ये दोघीही न सांगता दोन्ही ऍडमिशन कॅन्सल करून आम्ही ला ऍडमिशन घेतलं परंतु त्या ठिकाणी पण प्रॉब्लेम असं झाला की माझ्या ऍडमिशन झालं करायच्या कोर्सला परंतु तिला एकत्र ऍडमिशन झालं परत आम्ही रडायला लागलो पण शिक्षकांनी आम्हाला इतकी समजूत घातली की तीनच विषयाला तुम्ही फक्त वेगळे बसणार आहात तीन विषयाने एकत्र कुठेतरी दोघींना समंजस्याची भूमिका ठेवावी लागेल म्हणजे मराठा समाजाला आरक्षण नसल्यामुळे काय आहे माझी कुणी जरी आली नसेल तरी मराठा समाजाला आरक्षणाची किती गरज आहे हे माझ्या दहावी नंतर अकरावी पासून मैत्रीण आहे त्यावेळेस पासून आम्ही अनुभवत आलेलो आहोत आज आम्हाला आरक्षण आहे आम्ही कास्टमधून आहोत म्हणून आज आम्ही डबल पोस्ट ग्रॅज्युएट जरी झालं असलो तरी माझ्या मैत्रिणींना केवळ केवळ मराठा असल्यामुळे आणि त्यांची शिक्षणाची फी असेल किंवा त्यांना ऍडमिशन लवकर मिळत नसल्यामुळे आज तिला तिथे शिक्षण पूर्ण कंटिन्यू करू शकली नाही त्याच्यामुळे मराठा बांधवांच्या का काय अडचणी आहेत काय अवस्था आहेत हे आम्ही डोळ्यांनी अनुभवलेलं आहे डोळ्यांनी बघितलेलं आहे त्याच्यामुळे खरंच आज मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे आज आपल्या वर्षी या ठिकाणी आमचे मोठे बांधव आनंद काशीत सर या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत आणि या ठिकाणी आम्ही शिवसेना युवासेना युवती सेनेच्या वतीनं आज आनंद काशीत सरांना त्यांच्या या मरण उपोषणाला जाहीर पाठिंबा जाहीर करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत